पुष्पगुच्छ देऊन त्यांचं इथे स्वागत करायचं आहे. यांना विनंती करतो व्यासपीठावर या. त्यानंतर पुढचा सन्मान सन्माननीय नेते श्री प्रकाशजी महाजन यांचा श्री अविनाशजी सोंदळकर हे करतील. पुष्पगुच्छ देऊन त्यांचं इथे स्वागत करायचं आहे. यांना विनंती करतो व्यासपीठावर या. त्यानंतर पुढचा सन्मान सन्माननीय नेते श्री प्रकाशजी महाजन यांचा श्री अविनाशजी सोंदळकर हे करतील. पुष्पगुच्छ देऊन त्यांचं इथे स्वागत करायचं आहे. यांना विनंती करतो व्यासपीठावर या. त्यानंतर पुढचा सन्मान.